chsambhajinagar शहराच्या पाणी प्रश्नावर shivsena महिला आघाडीच्या वतीने महानगरपालिकेच्या झोननिहाय अधिकाऱ्यांना आज 21 एप्रिल रोजी निवेदन देण्यात येणार होते. संबंधित झोनच्या अधिकाऱ्यांना याची shivsena महिला आघाडीच्या वतीने पूर्वकल्पनाही देण्यात आली होती. मात्र निवेदन सादर करतेवेळी संबंधित अधिकारी गैरहजर राहिल्याने shivsena महिला आघाडीच्या वतीने मनपा झोन कार्यालयासमोर लबाड सत्ताधाऱ्यांबरोबर लबाडी करणाऱ्या झोन अधिकारी आणि पाणी पुरवठा उपअभियंता यांच्या विरोधात बोंबमारो आंदोलन करण्यात आले. लबाडांनो पाणी द्या, पाणी प्रश्नांचे निवेदन न घेणाऱ्या अधिकाऱ्यांचा धिक्कार असो, अशा जोरदार घोषणाबाजी करत shivsena महिला आघाडीच्या वतीने परिसर दणाणून सोडण्यात आला. महिला आघाडीच्या वतीने जोरदार घोषणाबाजी करून बोंबमारो आंदोलन सुरू केल्यानंतर संबंधित अधिकारी खडाडून जागे झाले. धावपळ करत अधिकारी झोन कार्यालयात हजर राहत shivsena महिला आघाडीचे संभाजीनगर पाणी प्रश्नांवरील निवेदन घेतले. मनपा अधिकारी यांनी शहराच्या पाणी प्रश्नावरील निवेदन न घेण्याचा केलेला आटोकाट प्रयत्न महिला आघाडीने हाणून पाडत शिवसेनेची ताकद दाखवून दिली.